Swargandharva Sudhir Phadke या चित्रपटाच्या निमित्ताने आज अभिनेता adish vaidya आपल्यासोबत आहे. आदिश, एक मोठा सिनेमा आणि त्यात तुझं महत्त्वाचं कॅरेक्टर, काय सांगशील या भूमिकेविषयी?
सगळ्यात आधी thank you. आणि अ, खरंच तू म्हणालास तसं एक मोठं कॅरेक्टर असं नाही, अ, माझ्या मला असं वाटतं माझ्या आत्तापर्यंतच्या करिअर करिअरच्या वाटचालीतला आणि आयुष्यातला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठी भूमिका मी म्हणू शकतो यातली. अ, तर खूप एक एक लाँग प्रोसेस होती. कास्टिंग कसं झालं आणि सगळ्या गोष्टी तडकाफडकी झाल्या आणि मला कळले नाही की मी कधी ऑनबोर्ड होतो. अ, मुळात बाबूजी बाबूजींच्या लुकशी माझा लुक मॅच होऊ शकतो हे मुळात मला कधी स्वप्नात विचार आला नाही. पण अ, त्यांच्या गाण्यांचे संस्कार माझ्या कानांवर मी लहान असताना लहान असल्यापासूनच माझ्या कानांवर पडलेले आहेत. त्यामुळे मला माझ्या आजही प्लेलिस्टमध्ये मोबाईलमध्ये बाबूंची गाणी आहेत. पण हा चित्रपट करत असताना अ, मला असं वाटतं की त्यांच्या अधिक जवळ किंवा जितकं जवळ जाता येईल तितकं मला मला जाता आलं. आणि याचं खरंच अ, श्रेय जातं योगेश देशपांडेजी, आमचे लेखक दिग्दर्शक, अ, आणि सौरभ गाडगीळ यांना, पी एन जी यांना. त्यांच्यामुळे मी आज मला ही संधी अ, मला मिळाली. आणि अ, खरं तर फार अविस्मरणीय असा अ, असा तो पूर्ण प्रवास होता माझा शूटच्या दरम्यान. अ, आणि आता फिल्म तयार झाली आहे तर आतुरतेने वाट बघतोय की प्रेक्षकांना कशी वाटते आणि आवडते. मला असं वाटतं, खात्री आहे की आवडेलच, अ, कारण बाबूजींविषयी बऱ्याच गोष्टी आहे, आहेत ज्या ज्या लोकांना माहीत नाही आहेत, त्या आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून सादर करणार आहोत. So yes, fingers crossed.
अर्थात पण अ, एखाद्या नटासाठी कास्टिंग होण्यापासून ते आज तो चित्रपट सत्यात येणं किंवा तो प-, अ, प्रदर्शित होतोय, हा म्हणजे काय म्हणतात की ही घटनाच खूप मोठी आहे. तर तुझ्यासाठी कास्टिंग ते आता चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज आहे, हा प्रवास कसा होता आदिश वैद्यसाठी?
अ, फारच मजेदार प्रवास होता. अ, टेन्शन होतं, नर्वसनेस होतं, आनंद होता, खूप मिक्स्ड इमोशन्स होते. कारण अ, सुरुवात अशी झाली की मला अ, योगेशजी जे आमचे लेखक दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता आणि अ, त्यां-, त्यांनी मला माहीत नव्हतं की कसली स्क्रिप्ट आहे, काय विषय आहे. तर एक ऑडिशन माझी झाली होती ॲज युजल जे प्रोसेस असते, आणि अ, ते सगळं वर्कआउट झालं, लुक टेस्ट झाली आणि त्यांनी मला सांगितलं की हा असा चित्रपट आहे बाबूजींवरती. आणि बाबूजी म्हटल्यानंतर मला लगेच, कारण मला, अ, मला भयंकर प्रेम आहे त्यांच्याविषयी, त्यांच्या संगीताविषयी. अ, तर ते, ते झालं आणि मला जेव्हा कळलं की मी फायनली मी त्यांची भूमिका करतोय, त्यांचं तरुण पण करतोय, अ, आणि मला नंतर कळलं की सुनील दादासुद्धा आता त्यांचं, अ, अ, पुढचं व्हर्जन जे आहे ते करणार आहे. सो एक, अ, खूप रिस्पॉन्सिबिलिटी आली होती अचानक खांद्यांवरती की हा एक प्रोजेक्ट नुसता प्रोजेक्ट नाही की आपण सेटवर गेलो आणि, अ, त्या दिवशी आपण त्यावर मेहनत घेतली आणि काम केलं. कारण खूप वेगळे प्रोजेक्ट्स केलेत मी आज आजवर नऊ वर्षात, पण हा एक असा विषय आहे की, अ, कितीही केलं, कितीही त्या विषयाच्या जवळ गेलं तर ते कमीच आहे. अ, जितकं करू तितकं कमी आहे. त्यामुळे, अ, तो जो अक-, तो पूर्ण एक पंचवीस दिवसाचा प्रवास होता आणि त्याच्या आधीचे वेगळे वीस दिवस जे आम्ही वर्कशॉप्समध्ये घालवले, अ, डिस्कशन्समध्ये केले, अ, खूप एक नट म्हणून मला शिकायला मिळालं. एक, अ, एका ॲक्टरसाठी मला वाटतं माझ्यासाठी वैयक्तिक सगळ्यात मोठी गोष्ट आहे की मी कालपेक्षा आज किती अधिक ग्रो झालो आहे. मला असं वाटतं या चित्रपटाच्या माध्यमातून या संपूर्ण टीमसोबत काम केल्यानंतर एक माणूस म्हणून, एक नट म्हणून माझी फक्त ग्रोथ झाली. आता त्याचा फायनल रिझल्ट जो आहे जो तुम्हाला आवडेल अशी मला खात्री आहे. पण मला असं वाटतं की माझ्या पुढील वाटचालीमध्ये सुद्धा जे काही प्रोजेक्ट्स येतील आणि आयुष्यभर काम करत राहीन, ही एक एक विशेष नोंद राहील माझ्या माझ्या करिअरमध्ये की मी बाबूजींची भूमिका केली आणि मला असं वाटतं की ही फार मोठी गोष्ट आहे. आजही मी इव्हेंट्सला असतो किंवा जेव्हा जेव्हा कधी प्रमोशन नाही आहे, मी अजून एक मे जी तारीख आहे आपल्या रिलीजची खूप वाट बघतोय आणि मी खरंच सांगू नाही शकत की मी काय अनुभवतोय, काय फील करतोय, पण मला असं वाटतं it just makes me more humble आणि सगळ्यांना आनंद आहे, सगळे एकत्र आहोत याचा मला फार जास्त आनंद आहे.
अर्थात. अ, तू आत्ताच नमूद केलंस की अ, तू बाबूजींच्या तरुणाईतली भूमिका केली किंवा तरुणपणातले तू बाबूजी साकारलेले आहेस, पण बाबूजींचा हाच काळ अ, सगळ्यात महत्त्वाचा होता, स्ट्रगलिंगचा होता, उमेदीचा होता. तर त्या तो काळ अनुभवताना अ, काय शिकलास किंवा काही प्रसंग काय सांगशील प्रेक्षकांना की बाबूजींचा तरुणपण साकारताना तुला काय वाटलं?
खूप शिकलो, कारण मला कारण खरं तर जसं आपण म्हणतो की अनेकांना बाबूजी घ घडायच्या आधी त्यांचा जो प्रवास होता त्याबद्दल माहीत नाही, मलाही माहीत नव्हतं. पण जेव्हा या हा चित्रपट करत होतो तेव्हा मला खूप गोष्टी जवळून मला कळल्या की काय आहेत. ते सीन्स करणं फार डिफिकल्ट होतं. जवळपास ते पंचवीस दिवस वीस दिवस मला तो काळ आपण जेव्हा एनॅक्ट करतो, परफॉर्म करतो, आपण एक कुठेतरी आपली एक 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 गोष्ट आत्मसात करतोय का आपण काय त्याला म्हणतात, आपले फिलिंग्ससुद्धा आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. तर ते वीस दिवस पंचवीस दिवस डिफिकल्ट होते बारा तास त्या भूमिकेत रा राहण्यासाठी. पण मला असं करताना जाणवलं, इनफॅक्ट मी योगेशजींशी बोललो सुद्धा की आपण एरवी म्हणतो की आपल्याला ही डिफिकल्टी आहे किंवा हा स्ट्रगल आला आहे किंवा जे काही आपण अडथळे आपण पार पाडतो, बाबूजींसारखे कलाकार त्यांच्या आयुष्यात असे काही प्रसंग येणं, या अशा काही प्रसंगावर त्या मात करून पुढे जाणं म्हणजे त्या त्यांच्यामध्ये किती किती धैर्य असेल, किती पॅशन असेल आपल्या कलेला घेऊन. मला असं वाटतं की फार प्रत्येकासाठी, नुसतं एका ॲक्टरसाठी नाही तर माणूस म्हणून प्रत्येकासाठी शिकण्यासाठी सारखी गोष्ट आहे की इतकं मोठं टॅलेंट आज तुमच्या आपल्यासमोर आलं is because त्यांनी हार नाही मानली, is because त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला. आणि मला असं वाटतं की हेही मला सांगा सांगावंसं वाटतं की बाबूजींसोबत जी माणसं होती, त्यांची जवळची माणसं, ह्यांचंही खूप मोठं योगदान आहे. आणि असे मित्र आपल्याला हवे असतात आयुष्यात की जे आपल्याला त्या वाईट काळात आपल्याला सपोर्ट करतील. नुसतं एक मानसिक सपोर्ट जरी मिळाला ना तरी फार मोठं असतं. खूप शिकायला मिळालं आणि असं वाटतं की उद्या जर मला गॉड फॉरबिड काही डिफिकल्टी असेल तर मला वाटतं हा चित्रपट माझ्या इतक्या जवळचा आहे की मला ते प्रसंग नेहमी आठवतील की आपण कोण आहोत, काय करतोय आणि काय केलं पाहिजे. सो I think मी जर काही घेऊन जातोय तर मी खूप काही शिकून जातोय या फिल्ममधनं आणि ते लाईफ लाँग माझ्यासोबत राहणार आहे.
अ, पुढचा प्रश्न आहे की इतक्या कमी वयात इतकी सुंदर भूमिका तू केलीस, इतक्या कमी वयात इतकी सुंदर भूमिका तू केली आहेस, तर शिवधनुष्य वाटलं हे?
हो, अर्थात अ, म्हणजे फार मोठं शिवधनुष्य होतं. आता पेलता येत आहे की नाही हे मला वाटतं प्रेक्षकच सांगतील. पण अ, खूप मजा आली मला करताना. खूप अ, मजा पण नाही म्हणता येणार, अ, भाग्य माझं. मी याच्या पलीकडे काय सांगू, माझं नशीब, माझं भाग्य की मला अ, ही भूमिका साकारता येते. इतक्या नावाजलेल्या कलाकारांसोबत, त्यांच्यासोबत मला अ, या प्रोजेक्टविषयी काम करता येत आहे. आणि अ, लहानपणापासून ज्यांचं संगीत, ज्यांची गाणी ऐकत आलो आहे, आज त्यांचीच भूमिका साकारायला मिळते. हे मला वाटतं एक नट म्हणून मी सांगेन हे नशीब आहे, हे भाग्य आहे. त्यावर मेहनत प्रचंड घेतली सगळ्यांनी, बट ते आपल्या पदरात पडणं हे मला वाटतं हा नशिबाचा भाग आहे आणि त्याचा अ, अ, त्याच्यावर पुरेपूर अ, मेहनत जेवढी करता येईल तेवढी मी माझ्या परीने केली आहे. सो आता वाट बघतोय.
अर्थात. आता शेवटचा प्रश्न, अ, बाबूजींची गाणी आपल्या पिढीलाही खूप आवडतात, तरुणांना खूप आवडतात. तुझ्या आवडीचं गाणं बाबूजींचं?
माझ्या आवडीची खरं तर सगळीच गाणी आहेत. म्हणजे देव देव्हाऱ्यात नाही, अ, विठ्ठला तू वेडा कुंभार, आकाशी झेप घे रे पाखरा, अ, त्याच्यानंतर तोच चंद्रमा नभात, म्हणजे म्हणाल ती गाणी, प्रत्येकाचा भाव वेगळा आहे, प्रत्येकाला चाल, प्रत्येक गाण्याला चाल वेगळी आहे. त्यामुळे असं वाटूच शकत नाही की अच्छा, म्हणजे एक वेगळे संग वेगळे म्युझिक कंपोजर होते ते. आणि अ, आजही माझ्या मोबाईल फोनमध्ये ही गाणी टॉपवरती आहेत. म्हणजे मी आजही गाडी चालवताना ही गाणी ऐकतो, कारण अ, खरं संगीत काय आहे तर ते हे आहे. अ, त्यांची म्हणाल ती गाणी मला सगळी आवडतात, पण त्यातली आता मला मी जी पहिली चार नावं घेतली ते मला फार प्रिय आहेत ती गाणी, कारण अ, एक जादू आहे, बाकी दुसरं काय म्हणू मी.
अगदी. अ, चित्रपटाविषयी काय सांगशील आणि प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
अ, चित्रपटाविषयी एवढंच सांगेन की बाबूजींवरती असा सिनेमा पहिल्यांदा येतोय. एक अ, खूप मोठा म्युझिकल बायोपिक सादर करतोय आम्ही, योगेश देशपांडे आणि अ, Saurabh Gadgil, P N G jewellers प्रस्तुत, रिडिफाईन प्रोडक्शन. खूप मेहनत घेतली सगळ्यांनी अ, अनेक दिवस. आणि मला असं वाटतं की एक बाबूजींचे चाहते म्हणून अ, मी स्वतः एक या चित्रपटाचा भाग असूनही मी प्रेक्षकही आहे की मलाही बघायचं आहे की त्यांच्या आयुष्याविषयी काय काय एक्झॅक्टली होतं, ते कसे कसे जगायचे, काय करायचे. मला असं वाटतं की बाबूजींचे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रात काय म्हणतो, देशभर, देशाच्या बाहेर त्या प्रत्येक जण त्यांचा चाहता आहे. आणि अ, मला माहिती आहे की लोकं, तुम्ही सगळे खूप आतुरतेने वाट बघताय अ, या चित्रपटाची. पण अ, एक मेला अ, हा चित्रपट रिलीज होतोय सगळ्या चित्रपटगृहात, त्यामुळे नक्की जाऊन बघा. आणि अ, मला खात्री आहे की तुम्हाला आवडेलच आणि आवडला की त्याच्याबद्दल प्रचार नक्की करा, कारण मला असं वाटतं की यांच्याविषयी, यांच्या जीवन जीवनाविषयी अधिक अ, लोकांबद्दल, लोकांकडे ते पोहोचणं गरजेचं आहे. आणि ते पोचलं तरच मला असं वाटतं की आपण त्यांना जस्टिस देऊ. So yeah, let's let's
अर्थात. या चित्रपटासाठी लोकमत फिल्मीकडून तुला खूप खूप शुभेच्छा Adish.
thank you, thank you so much, thank you.
Yes, thank you, welcome.